Shirdi Guru Purnima उत्सवाच्या मुख्य दिवशी ब्रेक दर्शन सेवा बंद, साई संस्थानचा भाविकांसाठी महत्त्वाचा निर्णय. नाशिक प्रतिनिधी युसुफ पठाण. शिर्डी, महाराष्ट्र. श्री साईबाबा समाधी मंदिरात होणाऱ्या वार्षिक गुरुपौर्णिमा उत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला आहे. साईभक्तांच्या सुविधेसाठी आणि उत्सवाच्या मुख्य दिवशी होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी ब्रेक दर्शन सेवा तात्पुरती रद्द करण्यात आली आहे. हा निर्णय विशेषतः गुरुपौर्णिमेच्या मुख्य दिवशी भाविकांना कोणत्याही अडथळ्याविना आणि सुरळीतपणे श्री साईबाबांचे दर्शन घेता यावे यासाठी घेण्यात आला आहे. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने येत्या नऊ ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस या तीन दिवसांच्या कालावधीत गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि अत्यंत उत्साहात साजरा केला जाणार आहे. या तीन दिवसांच्या उत्सवासाठी देशभरातून लाखो साईभक्त शिर्डीत दाखल होण्याची शक्यता आहे. भाविकांच्या या वाढत्या संख्येमुळे निर्माण होणाऱ्या गर्दीचे योग्य नियोजन करण्यासाठी संस्थानने विविध उपाययोजना आणि विशेष सेवा सुविधांची आखणी केली आहे. याच उपाययोजनांचा एक भाग म्हणून गुरुपौर्णिमेच्या मुख्य दिवशी म्हणजेच गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ब्रेक दर्शन सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. संस्थानने स्पष्ट केले आहे की ही ब्रेक दर्शन सेवा केवळ दहा जुलै दोन हजार पंचवीस या एकाच दिवसापुरती बंद राहील. उत्सवाच्या इतर दिवसांमध्ये म्हणजेच नऊ जुलै आणि जुलै अकरा रोजी ही सेवा नेहमीप्रमाणेच सुरू राहील आणि भाविकांना त्याचा लाभ घेता येईल. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने सर्व साईभक्तांना कळकळीचे आवाहन केले आहे की त्यांनी संस्थानने घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये सहकार्य करावे. तसेच गुरुपौर्णिमा उत्सवाच्या मुख्य दिवशी ब्रेक दर्शन सेवा बंद असल्याने भाविकांनी नियमित दर्शन व्यवस्थेचा लाभ घ्यावा आणि दर्शनासाठी शांतता व सुव्यवस्था राखण्यास मदत करावी. साईबाबांच्या कृपेने हा उत्सव निर्विघ्नपणे आणि आनंदात पार पडेल अशी अपेक्षा संस्थानने व्यक्त केली आहे.